नद्यांवरती धरणं बांधून कमर्शियल फार्मिंग काय असतं, इंडस्ट्रीयल फार्मिंग लेवलला जे काही चालतं आहे आणि त्यातून जी गरिबी दिसते आहे ही मानवनिर्मित गरिबी आहे.
हं.
आणि मी जे बघत होतो की कोकणाला नेहमी आपण अठरा विश्व दारिद्र्य आणि मनी ऑर्डरचे पैसे, पण मला असं कधीच मी कोकणात राहून मला जाणवलं नाही. सहा ऋतूंचे सहा सोहळे जगणारे आणि हॉर्नबिल सारख्या पक्षाच्या आवाजाने ज्यांची पहाट होते असे स्वर्गात राहणारे माणसं, असं मी कोकणाचं नेहमीच जीवन बघितलं होतं.
हं. हं.
तर त्यामुळे हा पर्स्पेक्टिव्ह कुठेतरी मला मिळाला, लाईफकडे बघण्याचा एक दृष्टिकोन मिळाला, ज्याला आज मी इकॉनॉमिक्स ऑफ हॅपीनेस म्हणतो, आनंदाचं अर्थकारण म्हणतो, आणि हे खूप वेगळं आहे.
कोकणातला माणूस हा पूर्वापार बाहेर पडलाय कोकणातून वेगवेगळ्या कारणांनी. तू मात्र असा एक आहेस की कोकणातून बाहेर पडला, मराठवाड्यात गेला, पण परत कोकणात आला. हे का झालं असेल रे? तुला ही माती खूप आवडते वाटतं.
माझी पिढी एका अशा ट्रान्झिशन पिरियडमधून जाते जिथे गावचं गावपण हरवत चाललं आहे आणि शहरीकरण होत असताना गावं संपत चालली आहेत. आणि या एका ट्रान्झिशन पिरियडमधून जात असताना म्हणजे घरासमोर असलेल्या कोकमाच्या बागेतली चार कोकमं घेऊन किंवा तिरफळं घेऊन माशाची कढी करणारे आम्ही आजकाल चायनीजचे गाडे वरती जाऊन काहीतरी खातोय. सो आम्ही आमचं इकॉलॉजिकल फूड, आमची इकॉलॉजिकल लिव्हिंग या सगळ्या गोष्टी आमच्या दृष्टीतून कायापालट होताना या ट्रान्झिशन पिरियडमधून असल्यामुळे मला एक जाणीव झाली की आत्ता गावचं गावपण जर राहायला हवं तर आपण ह्याला एका वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर एकतर मांडायला हवं आणि ह्या जीवनशैलीचं कुठेतरी जगात वेगळ्या पद्धतीचा एक याचा एक ब्रँड व्हायला हवा.
तर ते इंजिनिअरिंग कडे कसा गेलास? म्हणजे म्हणजे खरं ते एक डेव्हिएशनच म्हटलं पाहिजे. कसं झालं ते डेव्हिएशन?
ॲक्च्युली माझं जे बालपण गेलं ते दोडामार्ग म्हणून एक तालुका आहे, गोवा कर्नाटक महाराष्ट्राची बॉर्डर आहे. खरं बघायला गेलं तर महाराष्ट्राचं ॲमेझॉन म्हणून आत्ता लोकं त्याला ओळखतात, पण अगदी किंग कोबराचा हॅबिटॅट आहे तो आणि पट्टेरी वाघ. पण आम्हाला कधी आयुष्यात हे प्राणी दिसले नाही, कारण आम्ही त्यांच्यासाठी राखणदारांच्या देवयाऱ्या शिल्लक ठेवल्या आणि त्यांचा हॅबिटॅट सोडून आमची एक वस्ती तिकडे लोकांनी निर्माण केली आणि इतकं छान जीवन आम्ही लहानपणापासून बघितलं, जगत होतो. अगदी आमच्या गावांमध्ये आज जे काही लोकं नॅचरल लिव्हिंग म्हणतात आहेत आणि प्युअर ऑर्गॅनिक लाईफस्टाईल म्हणतात आहेत ना, ती क्लायमेट फ्रेंडली लाईफस्टाईल आम्ही आमच्या बालपणामध्ये जगलो आणि खूप छान पद्धतीने हे सगळं जगलो होतो. पण काय होतं ना की गावात राहून ना लोकांना ज्यावेळेस हे ॲडव्हर्टिजमेंट आणि मार्केटिंग आणि या सगळ्या गोष्टी गावापर्यंत पोचायला लागल्या की तुम्ही जे जगताय ते मागासलेपणा आहे, तुम्ही जे जगताय ते गरिबी आहे आणि जगात काहीतरी वेगळं जगणं आहे.
हं.
आणि ते जगणं कुठेतरी त्याच्यासाठी पैसा लागतो आणि ते विकत घ्यायला हवं. ही रेस गावात माझ्या बालपणातच तयार झाली आणि त्यातून असं झालं की मग करिअरचे ऑप्शन्स काय असतात. खरं तर आज तो वेगळा पर्स्पेक्टिव्ह आला आहे की आपलं जगणंच वेगळं होतं. आपण किंग फिशर होतो, आपण कावळ्यांच्या स्पर्धेत जायचं नव्हतं हे आज कळतंय. पण अशी एक त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये सुद्धा ती एक वेव होती की करिअर आणि या सगळ्या गोष्टी. तर त्यावेळेस मी गावात राहिल्यामुळे ना लोकांची स्मरणशक्ती, म्हणजे गावातल्या लोकांचं ऑब्झर्वेशन स्किल्स, त्यांची स्मरणशक्ती, त्यांच्या ह्या सगळ्या नॅचरल गुण त्यांच्यामध्ये असतात. त्यामुळे जर इंजिनिअरिंग हा जरी त्याने निवडला ना तरी तो त्याच्यात टॉप करणार. तर असं माझं थोडंसं झालं. मी बारावीत माझ्या जिल्ह्यातला त्यावेळेचा सी ई टीचा टॉपर होतो आणि त्याच्यानंतर मग इंजिनिअरिंग फील्ड निवडलं आणि नंतर मग मी ॲक्च्युअल बाहेर पडलो, म्हणजे कोकणातून. मग बाहेरचं जग बघितलं. इंजिनिअरिंगला असताना असं नाही की इंजिनिअरिंग शिक्षण घेतलं म्हणून काही त्याचा उपयोग नाही झाला, पण एक बाहेरचं जग, तिथली दुनिया, तिथली माणसं, टेक्निकल अप्रोच काय असतो, या सगळ्या गोष्टी खूप जवळून बघितल्या.
आणि इंजिनियर झाल्या झाल्या तू नोकरी केलीस का परत आलास, काय झालं?
नाही, इंजिनिअरिंग झाल्याच्या नंतर मी नोकरी केली, अप्रेंटिसशिप पण केली महाजनरेशन चिपळूणमध्ये पोफळी म्हणून एक एरिया आहे तिकडे. आणि त्याच्यानंतर मी गोवा, आम्हाला खूप गोवा जवळ, म्हणजे मी अगदी लोक गोवा बघायला जातात पण आम्ही थर्टी फर्स्टच्या पार्ट्यांमध्ये नसणारे गोवेकर आहोत. जे आम्ही मी माझ्यापासून पणजी, म्हणजे आमच्या सगळ्या नद्यांचं पाणी गोव्याला जातं, फ्रेश वॉटर. तर मी पणजीपासून पन्नास किलोमीटरवरच राहतो. तर तिथे जवळ, म्हणजे मला इंजिनिअरिंग नंतर असं झालेलं की कोकण सोडून कुठे जॉबही करणार नाही अशा अवस्थेत होतो मी, कारण बाहेर
अच्छा, मी तुला आता तेच विचारणार होतो, कारण बरीच मंडळी खऱ्या कॅलिफोर्नियाला जातात, <laughs> तर तू तिथे गेला नाहीस परदेशात?
<laughs> खरंच
हा.
नाही. आणि मग तिथे एक इंडस्ट्रियल एरिया आहे गोव्याचा, तिथे मी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये दोन वर्ष जॉब केले.
हम्म. आणि मग काय झालं?
इंजिनिअरिंग नंतर जॉब स्वीकारला, जॉब करत होतो, पण त्याच्या आधीच ही प्रोसेस सुरू झाली होती.
हम्म.
एक मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वादळ निर्माण झालं होतं. इंजिनिअरिंगसाठी मी होतो चार वर्ष मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्याचा दुष्काळ मी दोन हजार बारा ते सोळामध्ये खूप जवळून बघितला.
हम्म.
दुष्काळ हा मानवनिर्मित आहे असं माझं म्हणणं आहे.
हम्म.
नद्यांवरती धरणं बांधून कमर्शियल फार्मिंग काय असतं, इंडस्ट्रियल फार्मिंग लेवलला जे काही चालतं आहे आणि त्यातून जी गरिबी दिसते आहे ही मानवनिर्मित गरिबी आहे.
हम्म.
आणि मी जे बघत होतो की कोकणाला नेहमी आपण अठरा विश्व दारिद्र्य आणि मनी ऑर्डरचे पैसे, पण मला असं कधीच मी कोकणात राहून मला जाणवलं नाही. सहा ऋतूंचे सहा सोहळे जगणारे आणि हॉर्नबिल सारख्या पक्षाच्या आवाजाने ज्यांची पहाट होते असे स्वर्गात राहणारे माणसं, असं मी कोकणाचं नेहमीच जीवन बघितलं होतं.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे हा पर्स्पेक्टिव्ह कुठेतरी मला मिळाला, लाईफकडे बघण्याचा एक दृष्टिकोन मिळाला, ज्याला आज मी इकॉनॉमिक्स ऑफ हॅपीनेस म्हणतो, आनंदाचं अर्थकारण म्हणतो. आणि हे खूप वेगळं आहे. प्रत्येक गोष्टीला जी डी पीमध्ये बघता येणार नाही, नाहीतर मग जे काजू काजू म्हणून कोकणासाठी आज आपण जाऊन प्रमोट करतोय त्या काजूसाठी दोडामार्गचं अठराशे एकर जंगल रेन फॉरेस्ट तुटतंय, ह्याचा इकॉलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह आपल्यामध्ये नाही आहे कदाचित. सो अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत.
की ज्या बाहेर गेल्याच्या नंतर कळतात. आणि इंजिनिअरिंग आणि ओव्हरऑल मी इंजिनिअरिंगला असताना मुंबईही बघितली, पुणे बघितलं, विरार चर्चगेटच्या फास्ट लोकलसाठी धावणारी माणसं बघितली आणि स्लो सुशेगात ढेंगावरती करून आंबे खाणारी माणसं मी बघितली. त्याच्यामुळे मला तो एक पर्स्पेक्टिव्ह मिळाला. म्हणजे मला असं वाटतं
तेव्हा ही कोकणची करामत तू पाहायला लागलास, बरोबर? आणि मग तुझ्यातला रानमाणूस जागा झाला का रे?
खरं तर ह्याला जे आपण स्लो लिव्हिंग म्हणालो, दिस is actually काळाशी सुसंगत जगणं आहे. Living accordance with the natural flow of life. म्हणजे माणसाच्या विकासाचा वेग हा झाडांच्या विकासापेक्षा ही प्रचंड गतीने वाढलाय म्हणून झाडं तुटत चालली आहेत. विकासाचा वेग काय असतो आणि आपण म्हणतो की आम्ही काळावरती मात करतोय, तर मला असं वाटतं की साडेचारशे कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीचं निर्मिती झाली, त्याच्यानंतर अनेक काळ गेले, अनेक काळ लोटले. पृथ्वीवरती आजचं जे स्टेबल क्लायमेट आहे याच्यामध्येच माणूस जगू शकतो. दोन डिग्री टेम्परेचर वाढ झाल्याच्या नंतर माणूस जगू नाही शकत. त्याच्यामुळे काळाशी सुसंगत जगणं हेच आहे आणि हेच जगणं मी माझ्या गावातल्या लोकांकडून, तिथल्या साध्या माणसांकडून शिकलो. त्याला फक्त वेगळी ओळख नव्हती, त्याला लोक फक्त एक ग्रामीण गरिबी म्हणत होते, पण त्याला एक इकॉलॉजिकल लिव्हिंग म्हणून जो आपण आज म्हणतो आहोत, हा सगळा आजच्या मी जसं म्हणालो की आज आपण एका स्थित्यंतराच्या अवस्थेत आहोत आणि त्यावेळेस असं सूचक जगणं आहे ते लोकांसमोर मांडणं खूप गरजेचं आहे.
हम्म. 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 म्हणून मग तू रानमाणूस हे नाव घेतलंस. <laughs>
रानमाणूस या नावाची अशी स्टोरी आहे की माझ्यासारखी माणसं गावातली जेव्हा शहरांमध्ये येतात ना, त्यावेळेस एक प्रकारची एक न्यूनगंड असतो.
हा.
आम्ही जेव्हा मॉल्समध्ये फिरतो, जेव्हा इथला झगमगाट बघतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नाहीत असं कुठेतरी वाटतं, हे कोणी उभं केलं. पण ज्यावेळेस मी ही रापण बघतो, ज्यावेळेस मी माझ्या गावामध्ये रानावनामध्ये फिरतो, तर त्यातही एक रुरल सायन्स आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की हे जे आपण नांगर म्हणतो ना, आपल्याला वाटतं इझी आहे, पण ह्या नांगराला एक इशाड असतं, त्या इशाडाला ना एक नॅचरल कर असतो आणि त्याच्यासाठी भेडले माडाचंच लाकूड लागतं. कारण भेडले माडाला जो सरळ वाढतो पण त्याला एक नॅचरल कर असतो आणि त्या भेडले माडाचंच लाकूड का, तर नांगर हा सतत कोकणात पाऊस असतो, त्यामुळे तो सतत भिजत असतो आणि ते एक वॉटरप्रूफ लाकूड आहे, त्याच्यामध्ये एक तेलाचा अंश आहे, तो एक माड प्रजातीतला असल्यामुळे.
हा. बर.
तर अशा कितीतरी गोष्टी आहेत, रुरल सायन्स आहे, टेक्नॉलॉजी आहे आणि this is one of the best climate friendly, environmental friendly technology आहे. आणि इथे ज्यावेळेस शहरांमध्ये येतो त्यावेळेस एक जो विकास दिसतो त्यात आम्ही कुठेतरी मागासलेपणाचा वाटतो. त्यामुळे मला असं नेहमी वाटायचं की आमचं म्हणून स्वतःच्या जगण्याला काहीतरी एक ओळख असावी. रानमाणूस म्हणून माझ्या गावातल्या लोकां जेव्हा शहरात येतील त्यावेळेस त्यांचं हे जगणं, म्हणजे आज आपण म्हणतोय मुंबई उभी आहे पण ती आगऱ्या कोळ्यांचीच होती. आज लोक जाऊन गोव्यात जे फिरतात ती गावडे आणि कुणबी समाजाची मुंबई गोवा होता. सो तो ती माणसं आज आहेत कुठे, त्या माणसांचं जगणं आज आहे कुठे, किंवा त्या माणसांच्या जगण्याला मांडणारी व्यवस्था आहे कुठे. तर म्हणून एक असं वाटतं की ह्या जगण्यातूनच आपण आपली ओळख सांगावी, ना की काहीतरी त्या झगमगाटात कुठेतरी स्वतःचा स्वतःला हरवून जाऊ.
म्हणजे रानमाणूस हे तुझं वैयक्तिक नाव नसून ते एका जीवनशैलीचं नाव आहे.
हो, ह्या एका कम्युनिटीला बिलॉंग करतं अगदी.
वा वा, क्या बात. हम्म.